नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 5000 रुपये हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, 2023 खरीप हंगामामधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टर 5000 रुपये या ठिकाणी आता जमा होणार आहे. तर त्याबद्दल एक नवीन GR आलेला आहे, तर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, यासाठी 4196 कोटी रुपये या ठिकाणी आता सोयाबीन व कापूस शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा GR 13 September 2024 रोजी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित 1593.99 कोटी निधी सन 2024-25मध्ये वितरित करण्याबाबत. तर या ठिकाणी 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन शेतकरी उत्पादकांना आता या ठिकाणी उर्वरित अर्थसहाय्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर यामध्ये प्रस्तावनामध्ये दिलेले आहे की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरीपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र जर असेल तर त्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी रुपये मंजुरी देण्यात आलेली आहे आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी रुपये या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर एकूण मिळून हे 4194.68 कोटी या ठिकाणी खर्च हे करण्यात येणार आहे. तर यामध्ये सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन 2024-25मध्ये 4194.68 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर वित्त विभागातील मंजुरी पुरवणी मागणीच्या 60%च्या मर्यादेत 2516.80 कोटी इतका निधी या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णयामध्ये तर सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता 1593.99 कोटी रुपये इतके या ठिकाणी मंजुरी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे या ठिकाणी संपूर्ण माहिती. तर यामध्ये 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी हे प्रति हेक्टरी 5000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आता ही जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.